नमस्कार मंडळी, कसे आहात? सुवर्णाच किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि तुम्ही माझ्या रेसिपी खूप आवडीने बघताय आणि त्याला छान रिस्पॉन्स येतोय तुमच्याकडून. असाच तुमचा आशीर्वाद आमच्याबरोबर असू द्या. आणि मी आज आता संध्याकाळच्या जेवणाला बनवणार आहे वाटाणा बटाट्याची भाजी आणि त्याची रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर मी सगळ्यात पहिले खोबरं, कांदा, लसूण, आता मी ह्याच्यामध्ये थोडंसं आल्याचा तुकडा घालून घेणार आहे आणि हे मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर आता मी बटाटे हे कापून घेते, थोडेसे मिडियमच आकाराचे बटाटे कापून घेते. आणि मी आज वाटाणे बटाट्याची भाजी बनवणार आहे. मी बोलले चला तुमच्याशी पण शेअर करू ही भाजी कशी बनवायची ते. हे आमच्या घरातल्यांना खूप आवडते सगळ्यांना. आता मी ना वाटाणे म्हणजे वाटाण्याच्या शेंगा नाही आणल्या, मी फ्रोझन वाटाणे आणलेले आहेत. हे बघू शकता तुम्ही. आता मी हे फ्रोझन वाटाणेच मी त्याच्यामध्ये घालून घेणार आहे. तर मी हे फ्रोझन वाटाणे ह्याच्यात घालून घेते. आता हे छान याच्यामध्ये भिजले जातील. मी ना इथे दोन टमाटे कट करून घेतलेले आहेत. आता मी इथे एक बारीक कांदा कापून घेते. आणि हे बघा, आपली कांदा खोबऱ्याची पेस्ट थोडीशी जाड आहे. आता मी ह्याला परत बारीक करून घेते. बघू शकता तुम्ही किती छान बारीक अशी पेस्ट बनवून घेतली आहे मी. आणि ह्या भाजीला ना ताजं वाटण केलं तरच ही भाजी छान लागते. मी ह्याच्यामध्ये ओलं खोबरं आणि कांदा असं भाजून घेऊन ह्याचं वाटण बनवून घेतलं आहे. आणि भाजी एकदम छान होते, एकदम तर्रीदार, टेस्टी. मी दाखवते तुम्हाला तसं. बघू शकता आता मी इथे कढई गरमला ठेवलेली आहे. आता मस्त तेल गरम झालेलं आहे आणि आमच्या आता घरच्यांची फरमाईश आली आहे का त्यांना ह्या भाजीबरोबर उडदाचे पापड तळायचे आहेत. तर मग मी नंतर दुसरी कढई न ठेवता, ती झंझट न करता पहिले मी पापड तळून घेते ह्या तेलामध्ये.
आमच्या इथे असे सफेद सफेद पापड नाही आवडत तळलेले त्यांना, तर मग असे गोल्डन ब्राऊन करून घेते. अशा प्रकारे मी सगळे पापड तळून घेते. इथं बघू शकता तुम्ही तेल तर छान असं मस्त कडकडीत झालंय. तुम्हाला व्हिडिओमध्ये पण दिसत असेल तेल गरम झालेलं. आता मी याच्यामध्ये कांदा घालून घेते. कांदा असा मस्त गोल्डन ब्राऊन बनवून म्हणजे तळून घ्यायचा आहे तेलामध्ये आणि ह्याच्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. तुम्हाला वाटत असेल हे काय, तर हे आपण पहिले कांदा खोबरं भाजलेलं होतं ना, ते तो कांदा आहे हा. असं ह्याला छान छान असं मस्त होऊ देऊ पा दोन मिनटं. आणि मी आता ताजा वाटण वाटलेलं आहे ना, ते आता मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. बघू शकता तुम्ही आता हे मी वाटण ह्याच्यामध्ये ताजं वाटण ह्याच्यात घात घालून घेते. आता तुमच्या ह्याच्यावर आहे, तुम्हाला म्हणजे ग्रेव्ही ठेवायची का घट्ट भाजी ठेवायची. आम्हाला थोडीशी अशी पातळ भाजी करायची ह्याची. असं छान मिक्स करून घ्यायचंय. त्याच्यामध्ये ना ओलं खोबरं पण घातलेलं आहे. दोन मिनिटं झालेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हळद घालून घेऊ. लाल तिखट मी थोडंसंच घालते कारण जास्त तिखट कोणी खात नाही. आता मी ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे थोडंसं. आता मी हे मिक्स करून घेते छान. कलर तर छान आलाय, पण आता मोबाईलमध्ये कसं दिसतंय माहिती नाही. आता कमी गॅसवर हे छान असं कमी गॅसवर हे छान शिजवून घ्यायचंय आणि आरोमा एकदम मस्त येतोय घरामध्ये छान. बघू शकता तुम्ही किती छान तेल सुटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी आपला घरगुती काळा मसाला ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे.
आणि काळा मसाला टाकला तर दोन मिनटं असं फिरून घेतलं का आपल्याला लगेच वाटाणा आणि बटाटा टाकून घ्यायचा आहे. आणि ही एकदम झटपट होणारी भाजी आहे. तुम्ही बोलणार ही काय प्रत्येक वेळेला झटपट झटपट बोलते, कारण ह्या भाज्याच तशा आहेत ना, म्हणजे खूप लवकर दहा ते पंधरा मिनिटात होणाऱ्या भाज्या आहेत, म्हणून मी नेहमी झटपट झटपट बोलत असते. तर बघा तर बघा आता मी मस्त ही भाजी आपली फिरून घेते. तर बघा आता मी ह्याला ना पाच मिनटं मस्त अशी तेलामध्ये वाफवून घेऊ देईल आणि वाफल्यानंतर मी ह्याच्यामध्ये ना पाणी सोडणार आहे आणि छान अशी थोडीशी ग्रेव्ही टाईप बनवणार आहे, कारण पोळीने आम्हाला ही भाजी खायची आहे. तर मग पाच मिनटं होऊ देते आणि दाखवते तुम्हाला. हे बघा आता आपले मस्त पाच पाच मिनटं छान भाजी तेलामध्ये फ्राय करून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि आरोमा खूप छान सगळ्या घराने आरोमा येतोय. आता मी ह्याच्यामध्ये ना आपण वाटण वाटलं होतं ना त्याचं पाणी घालून घेते. तुम्हाला बोलले ना मी थोडी ग्रेव्ही टाईप बनवणार आहे भाजी. मी आधी थोडंसं मीठ टाकलेलं होतं, पण आता आपण पाणी वाढवलं ना त्याच्यामुळे मी थोडंसं मीठ घालून घेते. आणि ह्या भाजीला ना मी आता दहा मिनटं शिजत ठेवते आणि झाकण ठेवते ह्याच्यावर आणि झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. आता आपली भाजी इथे झालेली आहे. आता मी गॅस बंद करते. ह्याला दहा मिनटं मस्त शिजून घेतलंय. भाजी आपली छान शिजून रेडी झाली आहे. तर तर तुम्हाला माझी ही वाटाणे बटाट्याची भाजी कशी वाटली प्लीज मला कमेंट करून सांगा आणि आपल्या रेसिपीला लाईक करत जा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.